विराज खाली गेला. थांबा थांबा, दोघी दोघं जण.
हा, छान आलं. जयश्री, इकडे बघ ना.
जय बाप्पा. अरे, तिकडे बघ, तिकडे बघ.
दोघं पण आहे जावा.
होय, नको नको. अहो, कशी तुम्ही राहील का? असू दे का?
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा भाव तुझा.
ते इकडे बघ.
फुलावर बसल्यामुळे अंदाज आली, ही दोघं गेलीत ना. आणि काय झालं?
नाही, तरी पण छोटीच वाटेल ही मूर्ती यावर.
बास की बास की, किती वाजता?
बरोबर दीडशे आहे.
लावलंय का?
लावले.
काय?
लावली सगळ्यांनी.
हो.
ए दादू, प्रसाद दाखव.
हा. ते
मला धरून तोपर्यंत.
इथे थांबा का, इथे हवा येते.
खिडकी उघडा किचनची, खिडकी उघडा किचनची.
पण बंद केली खिडकी तुम्ही?
मच्छर येतात मागून. नाही, हे कापूर लावलंय ना म्हणून बंद केलं.
कमळ घातलं नाही तुम्ही होय?
छान आहे बरं.
आधी गौरीला घ्या फोनवर. धरते तिकडूनच घाला.
थांब जरा, थांब.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा. जय जय.
ह्या वर्षी आमच्या घरातील डेकोरेशन आम्ही पूर्णपणे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ या यामध्ये केलेलं आहे. हा डमरू जेव्हा शुभेच्छा देताना किंवा जे आपण पुष्पगुच्छ वापरतो त्या स्टँडपासून हा डमरू बांधलेला आहे. ही वीणा वीणा भाकरीची बुट्टी व पुठ्ठ्यापासून बनवलेली आहे. तबला हे भांड्यांच्या फळा फळ ठेवण्याच्या जाळीपासून बनलेलं आहे. ह्या चिपळ्या ह्या पुठ्ठ्यापासून बनवलेल्या आहेत. ही ढोलकी ही फ्लॉवर पॉटपासून फुटलेल्या फ्लॉवर पॉटपासून बनवलेली आहे. हा हा डफ डफसुद्धा टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे प्लास्टिकच्या डब्यापासून बनवलेला आहे. हा ढोल हा सुद्धा डब्यापासून बनलेला आहे. हे तुंतुणं तुंतुणं वाद्य हे सुद्धा टाकाऊपासून टिकाऊ प्लास्टिकच्या डब्यापासून बनलेलं आहे. आणि ही भिंतीवरची सर्व वाद्य ही सुद्धा पुट्ट्यापासून बनलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. माझं नाव श्वेता देशमुख. यंदाची आमची मूर्ती फुलावर बसलेली आहे, म्हणून आम्ही फुले आणि पाणी यूज करून डेकोरेशन करायचं ठरवलं आहे. ही जी फुलं तुम तुम्हाला दिसत आहेत ती कागदांपासून बनवलेली आहेत आणि एक बेसवर चिकटून पानं लावलेली आहेत आणि मागचा जो सर्कल दिसतो तो तुम्हाला फोम बोर्ड असतो त्याच्यावर चिकटवलेली आहे. आमची अशी थीम होती की नेचर बेस्ड दाखवायचं आहे गणपती, सो आम्ही ते केलं. Thank you.
नमस्कार सर.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
यंदाचं आमच्या गणपतीचं दुसरं वर्ष आहे. यावर्षी आम्ही इको फ्रेंडली गणेश केला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्लास्टिक किंवा थर्माकोल आम्ही यूज न करता इको फ्रेंडली गणेश करून टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारे हे नारळाचं शेंड्या, त्यानंतर हे घरातल्या टोपल्या, कापूस आणि हा हे पण घरातल्याच वस्तू वापरून नारळाचं झाड असं छान डेकोरेशन केलं आहे.